नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत Lalpari मालामाल सवलतीमुळे 2 वर्षात कमवले 3894 कोटी आणि 88 लाख. काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, 2023-24च्या अर्थसंकल्पामध्ये शासनाने राज्यातील सर्व महिलांना STच्या सर्व प्रकारच्या बसमधून प्रवास करताना तिकीट दरात 50% सवलत देण्यास जाहीर केली होती. तसेच राज्यभरातील प्रवाशांना गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी ST मोठा हातभार लावत असून प्रवाशांची संख्या वाढावी म्हणून विविध योजनाही लागू करत आहे. त्यानुसार आतापर्यंत लागू करण्यात आलेल्या विविध योजनांद्वारे STचे प्रवासी वाढत असून ज्येष्ठांसह महिलांच्या योजनेचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा दावा महामंडळाने करत महिला सन्मान योजना सुरू झाल्यापासून 31 मे अखेर 72,76,11,576 लाभार्थींनी 50% सवलतीच्या दरामध्ये प्रवास केल्याचे सांगितले. मित्रांनो, ST महामंडळाने दिलेल्या माहितीनुसार 75 वर्षावरील ज्येष्ठांना STमधून मोफत प्रवास आणि राज्यातील सर्व महिलांना STच्या तिकीट दरात 50% या सवलतीमुळे STला प्रतिपूर्ती रक्कम म्हणून गेल्या 2 वर्षांमध्ये 3893 कोटी 88 लाख 41 हजार रुपये उत्पन्न मिळाले. सवलतीच्या प्रतिपूर्ती रकमेमुळेच STची आर्थिक गाडी रुळावर आली. मे महिन्यात STला 16 कोटी तोटा झाला असून योजनामुळे STची घोडदौड आर्थिक फायद्यांच्या दिशेने सुरू होईल असा विश्वास महामंडळाने व्यक्त केला आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 75 वर्षावरील ज्येष्ठांना STच्या सर्व प्रकारच्या बसमधून मोफत प्रवासाची सवलत देण्यात आली होती. मित्रांनो, 26 ऑगस्ट 2023 पासून अमृत ज्येष्ठ नागरिक या नावाने ही योजना STने सुरू केली. योजना सुरू झाल्यापासून 31 मे 2024 पर्यंत योजनेअंतर्गत 34,99,21,302 लाभार्थींनी मोफत प्रवास केला. त्याची प्रतिपूर्ती रक्कम म्हणून शासनाने STला 1799 कोटी 96 लाख 70 हजार रुपये दिले. सध्या दरमहा सुमारे 2 कोटी 25 लाख लाभार्थी योजनेचा लाभ घेत असून प्रतिपूर्ती रक्कम म्हणून STच्या महसुलात महिन्याला सुमारे 125 कोटी रुपये जमा होतात. 2023-24च्या अर्थसंकल्पामध्ये शासनाने राज्यातील सर्व महिलांना STच्या सर्व प्रकारच्या बसमधून प्रवास करताना तिकीट दरात 50% सवलत देण्यास जाहीर केली होती. योजना 17 मार्च 2023 पासून STने महिला सन्मान योजना या नावाने सुरू केली. ही योजना सुरू झाल्यापासून 31 मे 2024 अखेर या योजनेअंतर्गत 72,76,11,576 लाभार्थ्यांनी 50% सवलतीच्या दरामध्ये प्रवास केला. याची प्रतिपूर्ती रक्कम म्हणून शासनाने STला 2094 कोटी 51 लाख 70 हजार रुपये दिले आहेत. सध्या महिन्याला सरासरी 5 कोटी 75 लाख महिला योजनेच्या माध्यमातून 50% तिकीट दरात STतून प्रवास करत आहे. याची प्रतिपूर्ती रक्कम म्हणून शासन महिन्याला सरासरी 180 कोटी रुपये STला देत आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.